नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. मी तुमचा लाडका लोककलावंत गरीब परशा, अर्थात परशा वाघे विठेवाडीकर. माझा मुख्य व्यवसाय जरी शेती असला तरी एक याला मी व्यवसाय नाही मानत, एक माझा छंद आहे. छंद म्हणून सुरू केलेला कार्यक्रम म्हणजे मी जागरण गोंधळ करतो. आधी मी कीर्तनकार माणूस होतो, भजन्या होतो, तो विषय नंतरचा. पण मग खंडोबाचा वाघ्या झालो या 7-8 वर्षापासून. पण यंदा 2024-25 या आमच्या 7-8 महिन्याच्या सीझनमध्ये आम्ही महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागामध्ये फिरलो. संपूर्ण या आपल्या खास करून कसमा पट्टाने, खास करून चांदवड तालुक्याने आम्हाला भरभरून प्रेम दिलं. कार्यक्रमाच्या माध्यमातून फिरत असताना काही ठिकाणी सत्कार केले, काही ठिकाणी आमचे कार्यक्रम लोकांनी मन लावून ऐकले, आम्हाला एक प्रेमाची बक्षिसी दिली, ओवाळणी दिली. खास करून अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला असणारं विसापूर गाव, तिथं आमचा जो कार्यक्रम झाला, आयुष्यात एवढा भारी कार्यक्रम कुठं झालेला नव्हता. नंतर बिजोरेला कार्यक्रम झाला, तो पण कार्यक्रम अगदी छान झाला. आणि इतर ठिकाणी खूप सुंदर कार्यक्रम झाले. काही ठिकाणी थोडा त्रासही झाला, पण ज्यांना आम्हाला सुपारी दिली त्यांनी भरभरून प्रेमच दिलं. तिराईत लोकांनी थोडा त्रास दिला, पण ते देवा झालो तुझा वाघोजी, तुझ्यासाठी देह अर्पिला आम्ही, थोडं तेवढं आम्हाला पचू शकतं. माझी पार्टी बंद पडावी म्हणून खूप लोकांनी खूप प्रयत्न केले, पण बाबा मागे पुढे उभा राही सांभाळीत आले आघात निवारा. माझ्या मल्हार साहेबांकडे माझं मुख्य मागणं हेच असतं की देवा मला छोटा कर का मोठा कर, गरीब कर का श्रीमंत कर, पण मला तुझं वाघ्या म्हणून शेवटपर्यंत ठेव. आणि आधी कल्याण करायचं तर मला सपोर्ट करणारे माझे फॉलोअर, सबस्क्रायबर असतील किंवा मला कार्यक्रमात प्रेम देणार असतील, त्यांचं भलं कर, नंतर ह्या येड्याचं कर. हा, मी त्याचा वाघ आहे, याच्यातच माझं भलं झालं, माझं कल्याण झालं असं मला वाटतं. तर कार्यक्रम करत असताना सर्व आपल्या रसिक मायबाप, जागरणप्रेमी मल्हार भक्त, तसेच नाथ भक्त सर्वांनी मनापासून प्रेम दिलं, एक शाबासकीची थाप दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. आता लास्टचा कार्यक्रम आम्ही चिचावडला केला, आता डबसोंड कखोटीला, वाघे मंडळ शेतीला. तसं गणपतीच्या सीझनमध्ये आमचा सीझन चालू करून देतो, गणपतीमध्ये कार्यक्रम करतो. त्याच्यानंतर अश्विन महिन्यामध्ये अंबाबाई नवरात्राचे पण कार्यक्रम करतो. पुन्हा लवकरच भेटू. आणि खास करून पूर्ण महाराष्ट्राने सोशल मीडियावर आपल्या सर्व गाण्यांना भरभरून प्रेम दिलं. चिमणा चिवचिवला असन, महादेव भोळा असन, आदिमाया दुलारी असन, सगळे जेवढे खंडोबाचे गाणे वगैरे गायले, सगळ्यांनी खूप मनापासून प्रेम दिलं. आणि विशेष करून माझे जे पार्टीचे माणसं आहे ते 7-8 वर्षापासून माझ्यासोबत आहे, त्यांचा तर मी खूप मनापासून आभारी. सुखात दुःखात सगळ्या गोष्टीला ते सोबत असतात. काही काही कारणास्तव सोडून गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि जे मागचे माणसं 7-8 वर्षापासून माझ्यासोबत आहेतच, पण औंधा मला थोड्या अडचणी आल्या, ही साडी कामवाले, संभळवाले, पण एवढ्या दगदगीच्या काळातसुद्धा सगळ्यांनी ज्यांनी माझ्यासाठी वेळ काढून माझे कार्यक्रम पास केले, मग ते नाचकामवाले विलास चौरे असन, संबळाला तो आपला तुषारभाऊ असन, कुंभाड्याचा संतूभाऊ असन, खंडूमामा असन, या पोरांनी तिकडे त्यांच्या लाख अडचणी दूर करून मला साथ दिली. आणि एक कुठेतरी एक थोडंफार नाव झालं. हे थोडं गर्वाचं बोलणं होईल, पण मोठं आहे की सगळी माझ्या मल्हार साहेबाची आहे. करता करविता माझा खंडोबा आहे. खूप लोकांनी प्रयत्न केला माझी पार्टी बंद करावी, पण बाबा माझ्या मागं या येड्याच्या काळजी देवाला आहे. तर तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आता आपण हे 2-3 महिने खसाखस गाणे टाकू यूट्यूबला. त्यासाठी आपला कलाप्रेमी गरीब परशा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच माझे गाणं तुमच्या मनाला आनंद देतील अशी मला आशा आहे. आणि पुढच्या सीझनलाही भेटू, चांगली तयारी करू.
चांगले वगनाट्य बसू, थोडाफार विनोद बसू, चांगले पोवाडे वगैरे सगळे बसवणार आणि तुम्हाला हवी ती कला तुमच्या पुढं मी सादर करणार. फक्त खंडोबाचं खातो, खंडोबाचं खातो, इतर कोणाचं अजून तर काही गायलं नाही. तुमच्या प्रेमासाठी मी खूप मनापासून आभारी आहे, खरंच खूप मनापासून आभारी आहे. माझे गाणे जरी बँडवर वाजले नाही, पण माझ्या देवाच्या मंदिराच्या भोंग्यावर माझे गाणे वाजतात. ही माझ्यासाठी खूप मोठी श्रीमंती. हे मला वाटतं की मी काहीतरी कमवलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि माझे भंडार भाऊ, माझे वाघे वगैरे सगळ्यांनी मला खूप मनापासून प्रेम दिले. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे मोठे मोठे ज्यांना मी आदर्श मानायचो ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आले आणि एक मैत्री म्हणावं की त्यांचे एक आशीर्वाद मला मिळाले. त्याच्यात मग परसराम नाना असतील, मला सगळ्यात मोठी कमाई वाटली. परसराम नानाचा फोन आला, शुभेच्छा दिल्या. माझ्या जवळच्यांनी दिल्या आणि कुरापती काढल्या, त्यांचा विषय सोडा. पण परसराम नाना असतील, त्यांच्या पार्टीचे डुबले दाजी असतील, आपले कानेरे नाना असतील, संतोष अण्णा असतील, शिनगारे तात्या ते त्यांच्या पार्टीचे, त्यानंतर या बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या. ही माझी मी कमाई मानतो आणि सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. मला असंच प्रेम असू द्या. नक्कीच मला शिवेत माझं आयुष्य तर लोटलं आहे, पण मग माझ्या या येड्यावाकड्या गायनातून तुम्हाला मल्हार सेवा नक्कीच देणार. असंच प्रेम असू द्या माऊली, धन्यवाद. आणि या 8 महिन्या कुठं कामामध्ये चुकीचा शब्द निघाला असेल, कोणाचा असेल तर माफी असावी. धन्यवाद. जय मल्हार.